नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. आपण आपले अण्णा हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. महाराष्ट्रातील विदर्भ विभागातील दहा लोकसभा मतदारसंघात या निवडणुकीत झालेल्या मतदानाची आणि गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील मतदानाच्या टक्केवारीची आपण काल हे केली. आज आपण मराठवाड्यातील मराठवाड्यात आठ लोकसभा मतदारसंघ आहे. या आठ लोकसभा मतदारसंघातील या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात अशा तीन वेगवेगळ्या टप्प्यात मतदान पार पडलं आहे. दुसऱ्या टप्प्यात नांदेड, हिंगोली, नांदेड, परभणी या तीन लोकसभा मतदारसंघात मतदान झालं होतं. तर तिसऱ्या टप्प्यात उस्मानाबाद म्हणजे धाराशिव आणि लातूर या दोन मतदारसंघातलं मतदान पार पडलं. आणि चौथ्या टप्प्यात औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या तीन असे एकूण तीन टप्प्यात या आठ लोकसभा मतदारसंघातील मतदान पार पडलं होतं. <clears throat> Hingoli Lok Sabha मतदारसंघात विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड हा मतदार विधानसभा मतदारसंघ जोडलेला आहे. या मतदारसंघात जवळपास <clears throat> पाच वेळेस शिवसेनेनं आपला इथं भगवा फडकवलेला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत येथून शिवसेनेचे हेमंत पाटील हे विजयी झाले होते. शिवसेनेच्या फुटीनंतर हेमंत पाटील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात गेले. मात्र यावेळी हिंगोली मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळू नये म्हणून भाजप त्याचबरोबर त्यांच्याच पक्षातील काही मंडळींनी जोरदार विरोध केला. त्यामुळं त्यांना उमेदवारी जाहीर करूनही अगदी शेवटच्या क्षणी त्यांची उमेदवारी इथून रद्द करण्यात आली आणि मग इथं बाबुराव कदम यांना शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं उमेदवारी दिली. तर हा मतदारसंघ महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटलेला असल्यामुळे येथून नागेश पाटील आष्टीकर हे त्या पक्षाचे उमेदवार होते आणि येथूनच <clears throat> Vanchit Bahujan विकास आघाडीकडून ॲडव्होकेट चव्हाण हेही तगडे उमेदवार असल्यामुळे इथं तिरंगी लढत झाली आहे. ती येथे तिरंगी लढत असली तरी त्याचा फायदा नेमका कोणाला होणार हे चार जूनलाच कळणार आहे. हिंगोली मतदारसंघात दोन हजार एक चोवीसला त्रेसष्ट पॉईंट चोपन्न टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. येथे दोन हजार एकोणीसला सहासष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. यावरून या मतदारसंघात जवळपास तीन टक्के मताची घसरण झालेली आहे. तर नांदेड मतदारसंघातील लढतीकडं पण सर्वांचं लक्ष होतं, कारण निवडणूक जाहीर होण्याच्या एक दीड महिना अगोदरच येथील या जिल्ह्यावर प्रभाव असलेले चव्हाण कुटुंबियातील तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार राहिलेले अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा त्याग करून भाजपत प्रवेश केला होता. त्यामुळं यावेळी त्यांना या मतदारसंघातून महायुतीतून भाजप उमेदवारी देईल अशी चर्चा सुरू होती. मात्र त्या अगोदरच त्यांचं पुनर्वसन भाजपनं केलं आणि त्यांना राज्यसभेचं खासदार केलं. त्यामुळं येथील भाजपचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यां यांचा उमेदवारीचा मार्ग मोकळा झाला. साहजिकच अशोक चव्हाण यांनी भाजप प्रवेश केल्यामुळे तर बा काँग्रेस कमकुवत होईल आणि काँग्रेसला उमेदवारही मिळणार नाही अशी चर्चा निवडणूक जाहीर होण्यापासून पूर्वीपासून ते अगदी निवडणूक जाहीर होईपर्यंत होती. मात्र इथून <clears throat> काँग्रेस पक्षाने पक्षाकडून वसंत चव्हाण हे उमेदवार म्हणून उभे राहिले आणि त्यांनी अगदी चुरशीची लढत प्रताप पाटील चिखलीकर यांच्या यांच्याबरोबर दिली. म्हणूनच यावेळी अशोकराव चव्हाणांचा भाजप प्रवेश होऊनही येथील मतदानाची टक्केवारी मात्र वाढलेली नाही. उलट ती गेल्या वेळीपेक्षा जवळपास पाच टक्क्यानं इथं मतदान कमी झालेलं आहे. दोन हजार चोवीसला इथं साठ पॉईंट चौऱ्याण्णव मतदार मतदान झालं, तर दोन हजार एकोणीसला याच मतदारसंघात पासष्ट पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झालं होतं. परभणी या मतदारसंघातून <clears throat> शिवसेनेने शिवसेनेचा तसा हा बालेकिल्ला मानला जातो. येथे खान की बान अशी घोषणा फार काळापासून ही होती. मात्र यावेळी बाण हा शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडे होता, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पेटती मशाल हे चिन्ह मिळालेलं होतं. त्यामुळं हा मतदारसंघ शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला महायुतीने सोडावा असा शेवटचा शेवटपर्यंत प्रयत्न क करण्यात आला, मात्र त्यात यश आलं नाही आणि हा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाला पक्षाला सुटला आणि या पक्षाने ही जागा रास रासपला सोडली आणि रासपचे सर्व सर्वा महादेव जानकर यांनी इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांच्याशी लढत दिली. या मतदारसंघात दोन हजार एकोणीसला त्रेसष्ट पॉईंट बारा टक्के मतदान झालं होतं, तर यावेळी बासष्ट पॉईंट सव्वीस टक्के एवढं मतदान झालं आहे आणि येथेही मतदानाची टक्केवारी एक टक्क्याच्या खाली घसरलेलीच दिसून आली आहे. त्यानंतर धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात <clears throat> हाही शिवसेना एकनाथ शिंदे गटाने पक्षाने आपल्याला सुटावा यासाठी अगदी शेवटपर्यंत निकराचे प्रयत्न केले, पण त्यात त्यांना यश आलं नाही. ही येथील जागा महायुतीतून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सुटली आणि अजित पवार पक्षाने भाजपत असलेल्या <clears throat> so माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सो अर्चना पाटील यांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन त्यांना इथून उमेदवारी दिली आणि इथं येथून महाविकास आघाडीने अगदी दोन तीन महिन्यापूर्वीच ठ ठरवल्यानुसार विद्यमान खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि या दोघात इथं चुरशीची लढत झाली. दोन हजार एकोणीसपेक्षा या मतदारसंघात अगदी <clears throat> थोडं मतदान जास्त झालं आहे आणि ते आहे पॉईंट बारा टक्केच्या आसपास. या मतदारसंघात दोन हजार एक एकोणीसला त्रे त्रेसष्ट पॉईंट शहात्तर टक्के मतदान झालं होतं, तर यावेळी इथे त्रेसष्ट पॉईंट अठ्ठे अठ्ठ्याऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. लातूर हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ. या मतदारसंघातून सलग सात वीस लोकसभेची निवडणूक जिंकणारे शिवराज पाटील चाकूरकरांचा हा मतदारसंघ. मात्र शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई सो अर्चना डॉक्टर सो अर्चना पाटील यांनी निवडणुकीपूर्वी भाजपत प्रवेश केला, त्यामुळं काँग्रेसची थोडीफार शक्ती क्षीण होती की काय असं असताना येथून काँग्रेसच्या येथील स्थानिक नेते मंडळींनी आणि माजी मन मंत्री दिलीपराव देशमुख आणि अमित देशमुख यांनी अगदी योग्य असा उमेदवार काढला आणि ते होते डॉक्टर शिवाजी काळगे आणि जे माला जंगम या अनुसूचित जमातीतले असल्यामुळे आणि माला जंगम हे लिंगायत समाजाचे गुरु मानले जातात, त्यामुळे त्यांची ही खिळी यावेळी इथं कामाला येईल असं दिसतंय आणि इथून शिवाजी काळगे हे विज डॉक्टर शिवाजी काळगे हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील असं एकंदरीत वातावरण आहे. येथेही मागच्यापेक्षा थोडं म्हणजे पॉईंट पंधरा टक्क्यानं मतदान वाढलेलं आहे. गे दोन हजार एकोणीसला या मतदारसंघात बासष्ट पॉईंट चव्वे चव्वेचाळीस टक्के मतदान झालं होतं आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बासष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के मतदान झालेलं आहे. आज तुर्तास एवढं. उर्वरित तीन मतदारसंघ आपण पुढच्या भागात त्याची माहिती घेऊया. धन्यवाद.